आजच्या तरुणाईने भविष्यात देशसेवेसाठी पुढे यावे आणि भारतीय वायुसेनेत भरती होण्याची संधी साधावी, याकरिता भारतीय वायुसेनेच्या वतीने देशभरात शाळा, महाविद्यालय आणि शिक्षण संस्थांमध्ये मार्गदर्शन शिबिरांचे आयोजन केले जात आहे. अशाच उपक्रमांतर्गत amravati तील PR Pote Patil कॉलेजमध्ये शनिवार 22 फेब्रुवारी रोजी वायुसेनेच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलेत. चला पाहूया या विशेष शिबिराचा सविस्तर आढावा. भारतीय वायुसेना ही भारताच्या संरक्षण व्यवस्थेतील एक महत्त्वाची शाखा असून तरुणांनी या क्षेत्रात करिअर करण्यासाठी पुढाकार घ्यावा, याकरिता वायुसेनेच्या वतीने देशभर मार्गदर्शन शिबिरांचे आयोजन करण्यात येत आहे. amravati येथील नामांकित शिक्षण संस्था PR Pote Patil कॉलेजमध्ये 22 फेब्रुवारी रोजी अशाच एका विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात वायुसेनेच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना वायुसेनेतील विविध शाखांबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच वायुसेनेत भरती होण्यासाठी लागणाऱ्या पात्रता निकषांबद्दल, प्रवेश परीक्षांची प्रक्रिया, शारीरिक व मानसिक तयारी आणि प्रशिक्षणाच्या विविध टप्प्यांविषयी महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. या मार्गदर्शन सत्रात खास करून इंजिनिअरिंग क्षेत्रातील विद्यार्थ्यांना वायुसेनेमध्ये त्यांच्या कौशल्यांचा कसा उपयोग होऊ शकतो याची माहिती देण्यात आली. एरोनॉटिक्स, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स तसेच संगणक अभियांत्रिकी या शाखांमधील विद्यार्थ्यांसाठी वायुसेनेत भरपूर संधी उपलब्ध आहेत, असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले.
इंडियन एयरफोर्स जो है ये पब्लिसिटी ड्राइव करती है एक तरह से, जिसके लिए सारे स्टूडेंट्स, इंजीनियरिंग ब्रांचेस हो या नॉन इंजीनियरिंग ब्रांचेस वाले हो, वो ज्वाइन कर सकते हैं एयरफोर्स को और उनको बताया जाता है कि क्या अपॉर्चुनिटीज़ है इंडियन एयरफोर्स में ज्वाइन करने के लिए, करियर प्रॉस्पेक्ट्स क्या है, प्रोसीजर्स कैसे है एयरफोर्स के लिए, क्योंकि जनरली जनरल पब्लिक में जो है अवेयरनेस इतनी ज़्यादा होती नहीं है एयरफोर्स से रिलेटेड, तो क्या एवेन्यूज़ है, क्या उनके फ्यूचर करियर प्रॉस्पेक्ट्स हो सकते हैं as an officer in the Indian Air Force, कौन से एग्ज़ाम्स देने चाहिए उनको जिसके थ्रू वो अपीयर कर सकते हैं। तो ये सारे इन्फॉर्मेशन देने के लिए ये एयरफोर्स का एक पब्लिसिटी ड्राइव होता है, जिससे हम सारे एजुकेशनल इंस्टीट्यूट्स को कवर करने की कोशिश करते हैं। काफ़ी टाइम तक ये बस और इनके साथ एक टीम चलती है एयरफोर्स की, जो अलग अलग सिटीज़ में जाके ऐसे इंस्टीट्यूट्स में जाके ये कवर करती है। सेमिनार्स अटेंड करते हैं हम यहाँ पे, हमारा पब्लिसिटी मटेरियल देते हैं स्टूडेंट्स को, जिससे कि अवेयरनेस बढ़े and we have more participation from the students, और लोग जानकारी ले और लोग एयरफोर्स को ज्वाइन कर सके। तो आज हम यहाँ पे amravati में PR Pote Patil college में आए हुए हैं और यहाँ पे एक सेमिनार अभी हमने ख़त्म किया है और ये बस है जिसमें कि अंदर एक फ्लाइंग सिमुलेटर है और कुछ एयरक्राफ्ट्स के मॉडल्स लगाए हुए हैं जो हम बैचेस में बच्चों को डिस्प्ले करेंगे।
सर, ये सिर्फ maharashtra में होने जा रहा है कि पूरे देश में इसका मार्गदर्शन?
नहीं, ये सिर्फ maharashtra में नहीं, ये टीम ने जैसे दिल्ली से शुरू किया था, ये वहाँ से राजस्थान, गुजरात, अलग अलग स्टेट से होते हुए वापस कंप्लीट करेगी और ऑलमोस्ट 1.5 मंथ्स का इनका पूरा टूर होता है।
विद्यार्थ्यांना भारतीय वायुसेनेच्या कार्यपद्धतीची ओळख करून देण्यासाठी प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. त्यामध्ये वायुसेनेचे तंत्रज्ञान, शस्त्रास्त्र प्रणाली आणि संचार यंत्रणेबाबत माहिती देण्यात आली. या शिबिराला महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि अनेक विद्यार्थ्यांनी वायुसेनेत सामील होण्याची उत्सुकता व्यक्त केली. या मार्गदर्शन शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना भारतीय वायुसेनेबद्दल एक व्यापक दृष्टिकोन मिळाला आणि भविष्यात संरक्षण क्षेत्रात करिअर करण्यासाठी प्रेरणा मिळाली. amravati सारख्या शहरांतील विद्यार्थ्यांना अशा संधी उपलब्ध होत असल्याने त्यांच्यासाठी हे शिबिर अत्यंत महत्त्वाचे ठरलेत. भारतीय वायुसेना ही केवळ संरक्षण यंत्रणा नसून तरुणांसाठी एक गौरवशाली करिअरचा मार्ग देखील आहे. अशा मार्गदर्शन शिबिरांमुळे विद्यार्थ्यांना वायुसेनेत प्रवेश घेण्यासाठी आवश्यक माहिती मिळत आहे आणि त्यांची तयारीही अधिक प्रभावी होत आहे. तरुणांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा आणि देशसेवेसाठी पुढे यावे.